नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं. तर सकाळी सकाळी माझी देवपूजा चालू होती. घरातील सगळे कामे अजून बाकी होती, पण म्हटलं चला अगोदर देवपूजा करून घ्यावी आणि मग नंतर बाकीच्या कामांना लागावं. कारण मुलं स्कूलमध्ये गेले, टिफिन वगैरे झालेले होते आणि मिस्टरही गेलेले होते, पण बाकीचे जे धुणं भांडे फरशी हे जे काम असतं ना हे सगळं बाकी होतं. तर मग म्हटलं देवपूजा करावी आणि मग नंतर हे पण कामं लगेचच उरकून घ्यावे. तर मैत्रिणींनो, जसं प्रेम तुम्ही आपल्या शॉर्ट व्हिडिओला देताय ना तसंच लाँग व्हिडिओला देखील द्या. तर इथून पुढे मी असेच तुमच्यासोबत छान छान लाँग व्हिडिओ देखील घेऊन येणार आहे. तर बघू शकताय आपली सकाळी सकाळी अशी प्रसन्न देवपूजा झाली ना तर घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आणि वेगळीच प्रसन्नता येते, खूप छान वाटतं. आणि देवपूजा झाल्यानंतर मला तरी बाकीचे कामं करायला अतिशय उत्साह येतो आणि अजिबात कुठल्याही कामाचा कंटाळा वगैरे वाटतच नाही. तर अशा पद्धतीने छान अशी देवपूजा मी करून घेतली आणि आता पुढचं जे काही रुटीन आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्या तुळशीजवळही मला आज थोडंसं स्वच्छ करून घ्यायचं होतं, कारण की तिथे पण खूप जास्त धूळ वगैरे होते. तुळस बाहेर असल्यामुळे काय होतं, गाड्या वगैरे सारख्या येत जात असतात ना, त्यामुळे खूप जास्त धूळ साचल्या जाते. तर म्हटलं चला इथं छान असं धुवून घ्यावं. तर मी डायरेक्ट नळीने सगळं काही धुवून काढलं स्वच्छ असं आणि म्हटलं दिवाबत्ती वगैरे करावी, म्हणजे अंगणामध्ये पण खूप छान प्रसन्न वातावरण होतं. तर तुळस वगैरे धुवून काढली, तुळशीवरती पण पाणी टाकलं आणि माझ्याकडची ना पांढरी रांगोळी पूर्ण संपलेली आहे, त्यामुळे मी या कलरफुल रांगोळीने आज रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि त्यानंतर आता ना पूजा झाल्यानंतर मला हे पूजेचं तांब्या आणि ताट थोडंसं खराब वाटलं, म्हटलं चला हातोहात लगेचच याला पण घासून घ्यावं, नसता मग एकदा जर एखादं काम मागे पडलं ना तर ते मागेच पडून जातं. तर मला अजून बाकीचे कामं करायचे होतेच, तर म्हटलं ते प बाजूला राहू द्यावे आणि हे हे जे दिसलेलं काम आहे ना तेच अगोदर उरकून घ्यावं, म्हणून मी लगेचच तांब्या आणि जे ताट आहे ना तर ते वरचेवर स्वच्छ करून घेतलं. आणि काय होतं ना की जर आपण हे नेहमी नेहमी नाही घासलं ना तर याला खूप जास्त डाग पडतात आणि मग नंतर ते निघता निघत नाही. त्यामुळे मग दोन चार दिवसातून एकदा असं पितांबरीने याला जर हात फिरवला ना तर हे एकदम छान चमकतं देखील आणि आपल्यालाही छान वाटतं.
चला आता मी एक साईडने वरण लावून दिलेलं आहे आणि जेवण वगैरे पण बाकी आहे. कारले देखील चिरून ठेवले, म्हटलं मस्त असे कारले परतून घ्यावे आणि हळद मिठातील कारलं खायला मला तर खूप जास्त आवडतं. आणि बाकीची भाजी, स्वयंपाक, गॅसचा ओटा वगैरे सगळं काही आवरून झालेलं होतं आणि हेच थोडंफार काम बाकी होतं, तर ते म्हटलं करून घ्यावं आणि लगेच मग जेवायला बसावं. नंतर मला शरीरला देखील आणायला जायचं असतं स्कूलमध्ये. मी एकतर ती आल्यानंतर जेवते किंवा तिला घ्यायला जायच्या अगोदर जेवत असते. दोन्हीपैकी माझं एकच टायमिंग असतो जेवणाचा, म्हणजे बाराच्या आत किंवा बाराच्या नंतर. तर अशा पद्धतीने तांब्या वगैरे घासून घेतला आणि स्वच्छ केला आणि वरण देखील इथे इकडे शिजलेलं आहे. चला आता संध्याकाळचं थोडंसं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर संध्याकाळी मस्त माझी झाडझुडीची वेळ होती आणि मुलांचं छान असं खेळणं चालू होतं. तर माझ्या नणंदताईंची डिलिव्हरी झालेली आहे, तर त्यांचा मुलगा म्हणजे माझा भाचा अभय आणि शरयू हे तिघंजणं खेळत होते. आणि म्हटलं चला बाहेरचं अंगण वगैरे छान असं झाडून घ्यावं, म्हणजे मुलांना खेळायला पण छान वाटतं. आणि माझं सकाळी एवढं सगळं झाडणं वगैरे होत नाही, त्यामुळे मी काही जे कामं असतात ना तर ते संध्याकाळच्या वेळेला देखील करत असते. तर छान वाटतं, आपल्यालाही फ्रेश वाटतं बाहेर असं झाडझूड वगैरे करायला आणि मुलांनाही खेळायला छान असं अंगण स्वच्छ वगैरे होऊन जातं. म्हटलं चला हे स्वच्छ करून घ्यावं. तर आता इथे आलेले आहे बाहेर अंगण झाडून घेते सगळं. आणि शरीरच्या गोड गोड गप्पा आज तुम्हाला ऐकायच्या आहेत, कारण शरीर ना खूप जास्त माझ्या पद्धतीने, म्हणजे मी जशी ब्लॉगिंग करते ना तसंच ती शिकतीये, जसं ती मी बोलायचा प्रयत्न करते तसंच तिला देखील बोलायचं असतं. तर तिच्या गोड गप्पा आज तुम्ही नक्कीच ऐका. तर एवढी सगळी धूळ आमच्या अंगणामध्ये हे रोजच येत असते, कारण आमचं रोडवरती घर असल्यामुळे खूप जास्त गाड्या वगैरे बाहेर वाहत असतात ना. तर आणि लेकरंसुद्धा खेळणं खेळतात वगैरे, तर क खूप राडा करून ठेवतातच. आणि हे राडा संध्याकाळच्या वेळेलाच मला आवरायचा असतो. सकाळी सकाळी बाकीचे जे कामं असतात ना त्यामुळे मग हे कामं स करणं शक्य होत नाही, म्हणून मी काही एवढं सगळं सकाळी करत बसत नाही.
हाय फ्रेंड्स, तर मस्त संध्याकाळची वेळ आहे
चला आता शरीरच्या गप्पा तुम्ही ऐका.
मम्मी तू म्हण ना आता शरू बॉल खेळतीये.
आणि चाललंय मुलांचं खेळणं. हे बघा कसे लाजतंय.
मम्मी तू म्हण.
आणि आमची शरीर बेबी बॉल खेळतीये. आमच्या कबीरचे दात कुठे गेले? कबीर कुठे दात? <laughs> बोल ना.
इकडे.
आणि अक्षरा आल्यानंतर यांचा मस्त असं खेळ घेते. शरीरला आहेत का दात? बघू दे, बघू.
ए.
ये बघ.
कबीरचे कुठे? बोला, बोल.
हॅलो फ्रेंड्स, आत्ता आत्ता अरे ना कबीर इथं बसला, मी इथं बसले आणि माझ्या हातात एक फुटबॉल आहे आणि मम्मी इथं बसली, ती मम्मी व्हिडिओ करू राहिली आणि ना परी दिदी इथं बी बसली.
हा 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 हम्म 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 हा
आणि नमस्कार मित्रांनो, मी मी ना आता बाजेवर बसली आहे आणि ना इथं कॅमेरा आहे आमचा.
हा पुढे. हम्म. हम्म. हा.
आम- आई आहे, आई आलेली आहे आता.
हा. हा.
सायकल आहे.
हा.
मी जरा सायकलहून पडले होते खाली.
हम्म.
कबीरनी मला जोरा जोरा लावलं होतं आणि ना मी सायकलहून पडले होते खाली, तर मला इथं दणकन लागलं.
हा. हो का?
तर मी तुम्हाला पण रक्त निघलाय, पण मी थोडंसं डॉक्टर कडे गेले होते, सुई लावली.
हो. हम्म. हा. हा. ओके ओके. हा, सुई पण लावली बरं का फ्रेंड, सुई पण लावली. ओके, आता पुढे?
पुढे मला डॉक्टरने चॉकलेट दिलं.
हा, अजून काय झालं मग? हं, बोल.
मी चॉकलेट खाल्लं की माझे दात किडले.
हा.
आता मी ब्रश केलं, तोंड धुतलं, कॅडबरी खाल्ली, त्यांनी दात दुखते ना ते मेनू मी म्हणून ब्रश करते आणि टाईट देणे.
हा. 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 हम्म. हम्म.
आणि ब्रश झाल्याने मी जेवण करते आणि शाळेत बी जाते, पाणी पिते, खाऊन घेते.
हम्म. ओके. हा. अच्छा.
आणि
आणि मित्रांनो, आता शरयूला अजून तुमच्याशी थोडं काही बोलायचं आहे, तर आता तिच्याशी बोलून घ्या. चला बोला.
हॅलो मित्रांनो, आम्ही आता बाजूवर बसलो की आमची आई आता आली आहे.
चल. हा. हा. हा.
मी सगळं शाळेतला टिफिन खाऊन नाही घेतला, सगळं मी इडली खाऊन घेतली आहे.
हा. हा.
पहिला दिवस इडली पुटणी खाऊन घेतली, पण म्हणजे इडली म्हणते त्याला, ते इडली म्हणजे खाऊन घेतली मी.
हा. हा. हम्म.
मी ना मग पाणी प्यालं, मग ना व्हिडिओ काढले घरी, मग आईस्क्रीम खाल्लं.
हा. हा. आणि मित्रांनो, तुम्हाला आमच्या शरयूचे व्हिडिओ बघायला आवडतील का नक्की सांगा कमेंटमध्ये. एवढं गोड बोलतं आमचं गोडुलं.
नाही ना, तुम्हाला मन मम्मीचे व्हिडिओ आवडते तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला
हा बोल अजून. लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय बाय, भेटूया परत.
भेटूया परत. बाय मित्रांनो.
बाय.
तर मैत्रिणींनो, आमच्या शरयूच्या गोड गोड गप्पा आणि ह्या चाबरीच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा.
नाही मी मी
आणि हिचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का ते देखील सांगा कमेंटमध्ये.
नाही मम्मी, नाही नाही नाही, इकडे दे, इकडे दे.
आवडत असतील तर आम्ही हिचे छान छान व्हिडिओज बनवत जाऊ.
मम तुम्हाला मम्मीचे व्हिडिओ तुम्हाला मम्मीचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.